मला जे आठवतंय, माझ्या आजोबापासून ही प्रथा आणि परंपरा चालू आहे. वंचितांची, भटक्यांची, गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या एकच उद्देश याच्या पाठीमागं असतो आणि तो उद्देश सफल करण्यासाठी आम्ही 100% या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळं पालावरच्या जे ज्यांच्या जीवनामध्ये अजून पहाट झालेली नाही अशा गोरगरीब लोकांची दिवाळी साजरी करण्याचं काम हे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा सुरू आहे.
सध्या शेतकरी पण थोडा अडचणीत आहे, त्यांची पूर्ण दिवाळी गोड होणार होती.
यावर्षी शेतकऱ्याच्या धैर्याला तर या ठिकाणी सलाम करावा लागेल. अतिशय धैर्यानं शेतकऱ्यांनी दिवाळी ही साजरी केलेली आहे. परंतु एक आनंदाची बाब आहे की दिवाळीच्या दिवशी, आदल्या दिवशी आणि आता सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे हे अकाउंटवरती त्या ठिकाणी पडतायत आणि अकाउंटवरती पडल्यामुळं त्यांची सुद्धा दिवाळी या ठिकाणी काही प्रमाणात, सर्व 100% पोहोचले असं मी म्हणणार नाही, कारण 2 दिवस बँकाही बंद आहेत आणि बंद असल्यामुळं काही अडचणी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. परंतु बऱ्यापैकी दिवाळी या ठिकाणी साजरी झाली. फटाका स्टॉलवाले, साधारणतः व्यापारी या सर्वांशी आपण चर्चा करतो आणि त्या चर्चेमध्ये ही बाब लक्षात येते.
धाराशिव.